पप्पा, ड्रोन क्रॅश झालं.
काय रे? क्रॅश झालं?
हा, ड्रोन.
कुठं?
त्या तिथं बनवून तिथून खाली पडलं.
कुठून?
त्या झाडावरून ते. मम्मीने खाली काय सांगितलं, इकडं मी तुम्हाला दाखवतो.
दाखव.
हे बघा ड्रोन. इथं क्रॅश झालं, तिथून खाली पडलं.
वर अडकलं होतं का झाडाला?
हा.
अरे देवा.
पप्पा, मोटर गेली याची.
हा?
मोटर गेली.
अरे रे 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 रे.
मोटर गेली.
अरे देवा, झालं 50.
ते नाही, तू खाली पडलं बाबा.
आ?
त्या तिथून झाडावरून नाही, इथं खाली पडलं, इथं या दगडा पडलं आणि तुटलं मग.
अरे पण आता ये, मी तुला सांगितलं होतं ना ड्रोन घेऊ नको म्हणून.
आता मला काय माहिती, मम्मीने सांगितलं होतं मला, खाली घे, खाली घे, खाली घे.
इकडे तू आता.
का?
अरे एका 5 आणि 10 रुपयाचं ड्रोन होतं का माऊ? हा? ते बाय, त्यांनी ते ड्रोन पाहिजे तोडलं ते.
पप्पा, कॅमेरा गेला.
हे बाय.
कॅमेरा गेला. तो कॅमेरा गेला.
अरे शांत बस इकडे. हे बाय, याचा पाय तुटला या बाय.
कॅमेरा गेला.
आई, 50,000चं ड्रोन काय रे माऊली?
कॅमेरा गेला त्याचा.
दाखव कॅमेरा, दाखव.
कॅमेरा सरळ होतो, वाकडं झालं.
कॅमेरा एक साइड झाला या बाय.
सरळ होतं.
कुठं अडकलं?
त्या तिथून खाली पडलं त्याच्यावर.
अरे पण मी तुला नाही म्हणलो होतो ना ते घ्यायला, तू का बरं हात लावला त्या ड्रोनला?
हा, म्हटलं होतं तुम्ही जर एवढं आणि मग मम्मी सांगितलं मला खाली घ्यायला.
मी त्याच्यासाठी तुला ड्रोन घ्यायला नाही म्हणत होतो माऊली.
मग ते नकली होतं ना, मग नकली काय?
मी तुला नकली घेऊन देत होतो ना.
नकली एवढं क्रॅच होतं ते.
नकली टाकलं फोडून 1500 रुपयाचं आणि आता हे असली होतो.
आता हे 50,000 रुपये, आता हे 50,000 रुपये गेले का पाण्यात?
हा, त्याने नऊन चार उडवलं होतं.
मग जाऊ दे ना, आपण दिल्लीला जाऊ.
हा.
ऐक मम्मी, ऐक माझं पप्पा, दिल्लीला नाही लागलं तुला, दिल्लीला.
रिपेरिंगला?
हा.
मग आता दिल्लीला जातो का तू?
हा, जाईल ना मग.
अहो एवढ्या मला मागाची वस्तू एवढ्या एवढ्या पोराला नाही देऊ.
दिल्लीला.
त्याच्याकडून झाली ना आता नुकसान, काय करता येणार त्याला? काय एवढं भारी उडवता येतं का?
पप्पा, मी फोन आणू का तुम्हाला दाखवू का कसं?
काय दाखवतो आता?
आता काय दाखवतो, जाऊ दे आता.
केलं नुकसान एवढं मोठं.
हे बाय, त्याचा पाय तुटलाय बाय.
कॅमेरा गेला आता रे.
त्याची मोटर गेली बाय.
तू त्या झाडाला कस काय अडकवलं?
मम्मी सांगितलं काल गेलं, मी इकडे राहिले होतो, मग ते बरोबर होतं ना.
काय ग?
मी काय सांगू? मी काय म्हणले वरतून आणून पाड? मी म्हणले का असं? मी फक्त म्हणले मी घरात चालले, खाली घे आणि खाली इडल्या उडव म्हणले. त्याने किती उंच
मी तुला 4 वेळा सांगितलं होतं ना मी का इथल्या इथं गपचूप खालच्या खाली उडव.
काय?
एवढं उंच न्यायची काय गरज होती तुला?
मला
हा?
पर तिकडे उडीत होता तो.
आता हा?
हा, एवढी उंची हाईट होती, डायरेक्ट जागापर्यंत होती हाईट.
हा.
आणि मम्मी सांगितलं खाली उतरा थोडं, डोकं पडल कोणाच्या लहान पोराच्या. लगेच मी खाली घेतला आणि इकडे राईटला जात होतो आणि ते क्रॅश झालं.
मी म्हणले तवा तू खाली घेतला होता ना, तू दुसऱ्यांदा उडवला तवा ते पडलं असेल.
तर मित्रांनो, हे बघा, माऊलीसाठी हे 50,000 रुपयाचं ड्रोन घेतलं तुम्ही, 50,000 रुपयाचं. त्याचा एक पाय लांगडा झाला बघा, त्याची मोटर तुटली. ते वर अडकलं होतं म्हणतो, ते तिथं एक अडकलं
हे बघा इकडं.
शोच्या झाडावाला.
होतं. तर हे बघा, हे त्याची मोटर तुटून पडली. तर काही खरं नाही हे बघा. आणि त्याच्यानंतर हे कॅमेरा पण सेंटरला होता, तो सुद्धा एक साईडला आला आहे, त्याच्यामुळं तो कॅमेरा सेंटरला आता सरकत पण नाही हे बघा. म्हणजे टोटल 50,000 रुपये लॉस झाले.
बरं म्हटलं काय नाही आलं.
दिवसभर माऊली हा ड्रोन मागत राहतो. आज मला आहे ना कंटाळा आला होता, नाही तर मीच सोबत असतो माऊलीच्या ड्रोन उडवताना. पण आज नुकसान झालं.
तुला कोणी सांगितलं होतं ग?
ते ठेव ना आता, चाल, जे झालं ते झालं. आता इथून पुढं तू ड्रोन मागायचा नाही हा.
हं.
ही काही खेळायची वस्तू नव्हती 5 आणि 10 रुपयाची माऊली.
ड्रोन नाही आता बरं. एकटाच उडवायला पाहतो ड्रोन.
माहिती मला.
लागलं भागलं पडलं जडलं मग काय करायचं?
मला काय माहिती, आता तुम्हाला सांगितलं असतं ना खाली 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 गेलं इला इला उड सांगितलं असतं ना बाई, इला इला उडवलं असतं ना.
पाहिलं का? चला आता झालं ते झालं, मर्दे वाहणारी गोष्ट होतीच.
दे ठेव ना आता, चल.
चला.
थांबा ना, पेन लावू द्यायची.
दे ठेवून तो मोबाईलचा.
जाऊ ना, चल माऊली.
आता जावं लागेल कुठतरी.
होती चला.
कुठं जायचं आता?
दिल्लीला.
दिल्ली दिल्ली काय जवळ आहे का?
दिल्लीला.
लय लांब आहे ती, लांब आहे, भरपूर लांब आहे.
हा,
हा.
आता तो रिपेअर होईल याची काय गॅरंटी? शेवटी चायना आयटम आहे हे.
चायना आयटम आहे.
मग आता त्याचा पाय तुटलाय, समजा पाय बदलून भेटेल म्हणा, याला स्क्रू आहे.
पाय भेटल पण ते कॅमेराच
पण ते आता हे कॅमेराचं, कॅमेरा महत्वाचं, त्याच्या नेमके तो कॅमेरा बाजूला सरकलाय खूप.
पप्पा,
बाजूला.
हा, एवढं मोठं नुकसान करून टाकलं. चल आता दे ठेवून.
चल आता. सारखं रिमोट घेऊन सारखं उडीत राहतो तो ड्रोन.
आता
चल आता घरात.
हिला कोण सांगितलं होतं पप्पा?
काय?
आ?
काय?
मग खाली गायला मी बरोबर खाली वरती घेतली होती ना.
मग तिने जरी खाली तुला घ्यायला लावलं होतं, ते एक साईडनी घ्यायचं ना बाजूने.
आणि मग
ते झाडावर काय गरज होती खाली घ्यायची?
आता बघ कसं डोळे करते माकडं.